नमस्कार मंडळी, आशाची रसोई या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्टाईल झटपट आणि झणझणीत असा kolambi masala fry. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला साहित्य सगळं मिळून जाईल या रेसिपीचं. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे आणि तेल गरम झाल्यावरती त्यात चिमूटभर हिंग टाकायचं आहे. त्यातच एक कांदा टाकायचा आपल्याला बारीक चिरलेला आणि तो चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं कांदा चांगला परतल्यावर त्यातच आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि कांदा टोमॅटो हे दोन मिनटं चांगले परतून घ्यायचे. दोन मिनटे झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक चमचा आले लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट आणि हे तिन्ही मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगले मेल्ट व्हावे त्यासाठी आपल्याला त्यात ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ ॲड करून ते मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्या. थोडंसं मीठ टाकल्यावरती कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये आता चांगलेच वितळायला सुरुवात झाली आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला वितळला पाहिजे तेव्हाच आपल्याला ग्रेव्हीचा बेस तयार करायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. एक चमचा हळद, काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे चांगला झणझणीत रंग येण्यासाठी, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. आता हे मसाले चांगले एकजीव म्हणजेच थिक ग्रेव्ही बनेपर्यंत चांगले मिक्स करून घ्या. हीच प्रोसेस चालू असताना कोळंबी मसाला झणझणीत व्हावा त्यासाठी कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा आणि रेडीमेड मच्छी मसाला एक चमचा ग्रेव्हीमध्ये ॲड करून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. यातच आपल्याला ॲड करायचं आहे अर्धा पेला पाणी, जेणेकरून आपली ग्रेव्ही चांगली एकजीव होईल आणि मसालेसुद्धा चांगले शिजले जातील. मसाल्यांची थिक ग्रेव्ही तयार झाल्यावरती यातच आपल्याला आता पाव किलो कोळंबी ॲड करायची आहे. ही कोळंबी मी मीठ, हळद आणि लसूण टाकून चांगली वाफलवून घेतली, जेणेकरून आपल्या कोळंबी मसाल्याचा फ्लेवर आणखी जास्त वाढेल. कोळंबी ग्रेव्हीमध्ये टाकून घेतली की ती मसाल्यात चांगली एकजीव होईपर्यंत परतून घ्यायची, जेणेकरून कोळंबीमधला राहिलेला कच्चापणा नाहीसा होईल. कोळंबी दोन मिनिटे मोठ्या गॅसवर परतून घेतल्यावर आता यात आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. पाणी आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं आहे, कारण आपल्याला थपथपीत कोळंबी मसाला बनवायचा आहे.
पाणी ॲड केल्यावरती आता कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटे गॅस बारीक करून आपल्याला कोळंबी त्यातलं पाणी आटेपर्यंत चांगली शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटे झाल्यावरती झाकण काढून घ्या आणि कोळंबी मसाला आपला चांगला शिजला आहे की नाही याची खात्री करून घ्या. तर आपला महाराष्ट्रीयन स्टाईल झणझणीत आणि झटपट असा कोळंबी मसाला तयार आहे. तुम्हीसुद्धा हा नक्की करून बघा आणि कसा झाला तुम्ही बनवलेला कोळंबी मसाला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मंडळी, अशी होती आजची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी आशाची रसोई चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.